विद्यामंदिर कोरज शाळेच्या 18 विद्यार्थ्यांची आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड. रंगोत्सव सेलिब्रेशनच्या राष्ट्रीय स्पर्धेत 8 गोल्ड, 5 सिल्वर, 5 ब्रॉन्झ मेडलची कमाई. विविध कलाप्रकारांमध्ये विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. रंगोत्सव सेलिब्रेशन मुंबई या संस्थेच्या वतीनं आयोजित 2024-25 सालातील राष्ट्रीय स्तरावरील कला स्पर्धेत विद्यामंदिर कोरज शाळेच्या विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश मिळवलंय. या स्पर्धेत 18 विद्यार्थ्यांची आंतरराष्ट्रीय स्तरासाठी निवड झाली असून त्यामध्ये 8 विद्यार्थ्यांनी गोल्ड, 5 विद्यार्थ्यांनी सिल्वर तर 5 विद्यार्थ्यांनी ब्रॉन्झ मेडल पटकावली आहेत. उर्वरित विद्यार्थ्यांनाही सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलंय. या स्पर्धेत रंगभरण, हस्ताक्षर, व्यंगचित्र, अंगठा आणि बोटानं रंगकाम, ग्रीटिंग कार्ड बनवणं, कोलाज काम यासारख्या विविध कलाप्रकारांचा समावेश होता. शाळेच्या जवळपास 40 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. पदक विजेत्यांमध्ये विघ्नेश मालुसरे, प्राजक्ता नावगेकर, विरेन कुबल, प्रणय कांबळे, समर्थ कांबळे, देवानंद मुळीक, ऋग्वेद पवार, ज्ञानेश्वर देवळी, रुद्र कांबळे, जान्हवी चांदेकर, चैतन्य कुंदेकर, श्रेयस धुळप, फैजल शेख, वेदिका कांबळे, दत्तराज गावडे, श्रेयस किल्लेकर, व्यंकटेश चांदेकर, प्रतीक देवळी यांचा समावेश होता. या यशामध्ये शुभांगी बाबर यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं. मुख्याध्यापिका वैशाली भोईटे, विजय कांबळे, सचिन शिरगावकर, अशोक चिंचणगी तसंच केंद्रप्रमुख पाल मुळीक यांचंही मोलाचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मिळालं. विद्यार्थ्यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल सर्व ग्रामस्थ, पालक, शाळा व्यवस्थापन समितीनं अभिनंदन आणि शुभेच्छा दिल्या आहेत.